नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र भगवान गडाच्या आधिपत्याखाली असलेल्या वडवणी तालुक्यातील कोठारबन येथील भगवान बाबा मंदिराचा सोन्याचा कळस चोरीस गेलेला आहे. नेमकं काय घडलं, ग्रामस्थांनी याबाबत सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. पाहूया ग्रामस्थ नेमकं काय म्हणाले. आज आपण वडवणी तालुक्यातल्या कोठारबन या गावामध्ये आहोत. आपण पाहू शकता, हे समोरचं जे मंदिर आहे हे संत भगवान बाबांचं मंदिर आहे. 2016मध्ये याच गावामध्ये भगवानगडाचा नारळी सप्ताह झाला होता आणि त्यावेळी भगवानगडासाठी विक्रमी देणगी याच गावाने दिली होती. जवळपास मला वाटतं 2 कोटीच्या पुढं, 1 कोटी 3 लाख, जवळपास 1 कोटी 3 लाख विक्रमी देणगी त्यावेळेस दिली होती. त्यावेळेस एवढी देणगी कोणत्याही गावानं दिलेली नव्हती आणि याच भगवान बाबाच्या मंदिराचा कळस चोरी गेलेला आहे. आणि ही चोरी गावकऱ्यांना नेमकी कधी कळली, गावकऱ्यांनी त्या बाबतीमध्ये गावकऱ्यांच्या मनात काय चर्चा आहे किंवा नेमकी चोरी कोणी केली असेल या बाबतीमध्ये आपण गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. मला सांगा, जे काही कळस होता हा कळस सोन्याचा होता, एकंदरीत त्याची किंमत किती होती आणि तुम्हाला गावकऱ्यांना कळस चोरी गेलाय हे नेमकं तुम्हाला कधी कळलं?
हा कळस सद्गुरू भगवान बाबाच्या मंदिरावर 2016च्या साली सर्व मुलींनी, गावातल्या मुलींनी सर्वांनी मिळून हा सोन्याचा कळस भगवान बाबाच्या मंदिरावर चढवलेला होता. तो साधारणतः 7 तोळे सोनं त्यावेळेचं, म्हणजे 3500 रुपये एका तोळ्याला लागत होते आणि असा 7 तोळे सोने आणि 35 किलोचा पितळ असे करून त्याचं पॉलिश करून ते तसा सोन्याचा कळस होता.
सोन्याचा मुलावा दिला
त्याची आता साधारणतः 7 लाखापर्यंत किंमत होईल. असा सोन्याचा कळस होता. सोमवारी रात्री 26 तारखेला रात्री आम्ही 12पर्यंत भजन केलं. भजन केल्यानंतर रविवारी पाहिला कळस गावकऱ्यांनी आणि सोमवारी भजन केल्यानंतर 12च्या नंतर रात्री कोणीतरी चोराने मिळून काहीतरी आता उद्ध्वस्त झालेली सगळी तरुण पिढी आहे, त्यामुळं काम करायचं नाही किंवा खर्च वाढला आहे, व्यसनाधीनता वाढली, त्याच्यामुळं चोरी करणे हा एक आता हल्लीमध्ये तो एक रुटीन झालेली आहे आणि त्याच्यामुळं सोन्याचा कळस असल्यामुळं तो चोरी गेलेला.
म्हणजे आजच्या बाजार भावानुसार किती त्याचं किती किंमत किती आहे?
7 लाखाच्या पुढे साधारणतः आहे.
7 लाखाच्या याबाबत काही पोलीस तक्रार किंवा असं काही केलेलं आहे?
पुढंच किंमत आहे. पोलिसाकडे तक्रार आम्ही दिलेली आहे आणि आमचाही काही जणावर काही संशय आहे. आता हाच कळस गेला म्हणजे याला बाहेरचे काही लोक पटाई चोर आणि गावातले काही भुरटे चोराची त्याला साथ असणार आणि त्या साथीनं संगनमतानं झालेले. तर आम्ही सर्व गाव सतर्क आहोत आणि त्याचा छडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत, कारण त्या अस्मितेला आमच्या हात घातलेला आहे चोरानं आणि त्याच्याही मनात ते एक पुण्याचं काम आहे. सद्गुरू भगवान बाबांनी अख्खं आयुष्य समाजासाठी समजा व्यतीत केलं आणि त्यांच्या मंदिरावरील कळीच चोरणे आणि संन्याशाच्या मंदिरावरला कळस चोरणे हे पापाचं काम आहे. ती सल जरी कुणी नाही सापडला किंवा त्याच्या मनामध्ये, त्या चोराच्या मनात अख्खं जन्मभर उद्ध्वस्त होईल आणि जन्मभर त्याच्या मनामध्ये सल राहील की आपण भगवान बाबाच्या मंदिरावरला कळस चोरलाय. त्याच्यामुळं ते त्याचं काही कल्याण तर होणारच नाही, परंतु अधोगतीला गेल्याशिवाय राहणार नाही.
आपण पाहिलं, भगवान बाबाच्या मंदिरावरचा कळस चोरी गेलेला आहे आणि तो कळस सापडेल अशी आशा गावकऱ्यांना आहे. या बाबतीमध्ये त्यांनी वडवणी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार पण दिलेली आहे. नेमका पोलिसांसमोर सुद्धा आव्हान असणार आहे की हे कळस जे आहे हे कळस शोधण्याचं पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. मी अशोक खाडे, महाराष्ट्र टुडेसाठी वडवणी.